नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता एक मोठी बातमी घेऊन तुमच्या समोर आलोय. Ladki Bahin योजना, महायुती सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना जी आहे Ladki Bahin योजना, त्याचा खूप गवगावा झाला, त्याच्यावरती चर्चा झाली, आरोप प्रत्यारोपही झाले. या आरोप प्रत्यारोपांच्या गडबडीमध्ये ज्या जाहिराती करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये आता लोक आक्षेप घ्यायला लागले, किंबहुना पोलीस ठाण्यापर्यंत त्याच्या तक्रारी चाललेल्या आहेत. एक घटना सांगतोय की पुण्यातल्या शिवाजीनगरमध्ये Siddharth Shirole नावाचे आमदार आहेत, त्यांनी Ladki Bahin योजनेचा लाभार्थ्यांची एक होर्डिंग लावलेलं आहे. त्या होर्डिंगमध्ये दोन महिला लाभार्थी दाखवण्यात आलेले आहेत. या लाभार्थी महिलांपैकी एका महिलेनं पोलिसात थेट तक्रारच केली आहे. तिचं असं म्हणणं आहे की माझ्या संमतीशिवाय माझा फोटो त्या जाहिरातीत वापरण्यात आलेला आहे, त्यामुळे माझे पती म्हणजे त्या लाभार्थी महिलेचे नवरा तिला आता घटस्फोट देण्याची धमकी देतो. एकंदरीत हे वरवर वाटतं तेवढं सोपं प्रकरण नाहीये. एकीकडे तुम्ही महिलांना मदत करताय तर दुसरीकडे तुमच्या या चुकीच्या जाहिरातींमुळे संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं कुठेतरी तारतम्य बाळगून संयम ठेवून एक प्रक्रिया जी असते माहिती जनसंपर्क खात्याची असेल किंवा कुठलीही जाहिरात करताना आपण कुणाचा फोटो वापरतो तर त्याची संमती घेतो, त्याची कन्सेंट घेतो, ती अर्थात लेखी स्वरूपात घेतो, तुमचा फोटो आम्ही वापरतोय किंवा खरंच ऍक्च्युअल जर लोकांना याचा लाभ मिळत असेल, प्रत्यक्षात लाभार्थी सापडत नाहीयेत का, घाई कशाची झाली आहे नेत्यांना किंवा यंत्रणांना की कुणाचेही फोटो गुगल करायचा किंवा कुठूनही मिळतील तिकडनं फोटो घ्यायचे आणि थेट त्याचा जाहिरातीत वापर करायचा. यावर जे Siddharth Shirole आहेत ते असं म्हणतात की मी हे काम होर्डिंग जे जाहिरात बनवण्याचं काम जे आहे ते एका खाजगी कंपनीला दिलं होतं आणि त्या कंपनीने पैसे देऊन त्या महिलांचे फोटो विकत घेतले होते आणि ते त्या होर्डिंगमध्ये वापरले होते. हे इतकं सोपं नाहीये. तर त्या यंत्रणेवरती त्या जी कंपनी आहे, ज्या खाजगी कंपनीला हे जाहिरात बनवण्याचं किंवा होर्डिंग बनवण्याचं काम देण्यात आलं होतं, त्यांच्यावरही कारवाई Siddharth शिरोळेंनी केली पाहिजे किंवा त्या कंपनीने समोर येऊन स्वतः खुलासा केला पाहिजे. लोकांच्या भावनेशी, आपल्या जाहिरातीसाठी लोकांच्या भावनेशी खेळणं फार काही मला वाटतं की फार कौतुकाचं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे Ladki Bahin सारखी महत्वाकांक्षी योजना आहे, त्या योजनेवर एकीकडे टीका होते, दुसरीकडे सरकारला वाटतं की ही योजना त्यांना तारून नेईल, तर दुसरीकडे लोकांचे संसार, लाडक्या बहिणींचे संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली की काय अशी भीती आता निर्माण होते. एकूणच मी तुम्हाला एक घटना सांगतो की पंढरपूरमध्ये ज्ञानेश्वर तांबे नावाचे एक ज्येष्ठ नागरिक होते, ते गेल्या तीन वर्षापासून बेपत्ता आहेत आणि आता जी आषाढी वारीची एकादशी झाली त्यामध्ये अचानक मुख्यमंत्र्यांच्याच जाहिरातीमध्ये त्या ज्ञानेश्वर तांबे त्या ठिकाणी आपल्याला जाहिरातीत दिसले. ते या जाहिरातीत आपल्या वडिलांना बघून त्यांच्या कुटुंबियांनी, कुटुंबातल्या सदस्यांनी त्यांचा शोध सुरू केला, धावाधाव सुरू केली आणि अचानकपणे जेव्हा ह्याच्या बातम्या न्यूज स्टेट महाराष्ट्राने सगळ्यात आधी प्रेक्षकांसमोर आणल्या, त्यानंतर शिवसेनेच्या अधिकृत पेजवरनं ती जाहिरातीचं होर्डिंग हटवण्यात आलं. आता इतकी गंभीर गोष्ट आहे. हे दोन गोष्टीकडे आपण जर बघितलं तर राजकीय नेत्यांना झालंय का, घाई कशाची झाली आहे जाहिरात करताना? त्याची एक प्रक्रिया आहे, त्याची एक परंपरा आहे, त्याचं पालन का होत नाहीये? पब्लिसिटीच्या नादात, जाहिरातीच्या नादात ह्या ज्या काही गडबडी होत आहेत, लोकांच्या भावनेशी खेळणं चाललंय, हे कुठं ना कुठं तरी थांबलं पाहिजे असं वाटतं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही न्यूज स्टेट महाराष्ट्राला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.